आज आपण गावरान पद्धतीने झणझणीत मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. घरात भाजीला काही नसेल, तुम्ही वरण भात बनवला असेल तर त्यासोबत तुम्ही हा ठेचा बनवू शकता. तर अतिशय चविष्ट असा हा ठेचा बनवून तयार होतो. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम ठेच्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. वीस ते पंचवीस तिखट मिरच्या घेतल्यात, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे घेतलेत, तीन टोमॅटो मध्यम आकाराचे, जिरे एक चमचा, मीठ चवीनुसार, हळद अर्धा चमचा, मूठभर कोथिंबीर घेतली आहे. इथे मी कढई गरम करून घेतली आहे. यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालूयात. वजनी प्रमाणात पन्नास ग्रॅम शेंगदाणे आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला मध्यम आचेवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला क्रंची होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे असे चटचट उडायला लागले की समजायचं शेंगदाणे आपले व्यवस्थित भाजून झालेत. आता हे शेंगदाणे बाजूला काढूयात. आता याच कढईमध्ये आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्यात. त्यासाठी कढईमध्ये दीड पळी तेल घालूयात. तर इथे मी या तिखट मिरच्या घेतल्यात. तुम्हाला पाहूनच समजत असेल या मिरच्या किती तिखट आहेत. तर तुम्हाला ज्या मिरच्या हव्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. तुम्ही जर कमी तिखट मिरच्या खात असाल तर तुम्ही कमी तिखट मिरच्या वापरू शकता. पण अशा पद्धतीच्या मिरच्या घेतल्या तर खूप छान पद्धतीचा ठेचा तयार होतो. एक ते दोन मिनिटे या मिरच्या आपल्याला छान परतून घ्यायच्यात. या मिरच्या एक ते दोन मिनिटे परतल्यानंतर यामध्ये आपल्याला चमचाभर जिरे घालायचेत. सोबतच दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे तुकडे घालायचेत. मिरच्यांसोबत असे जिरे, लसूण, आलं भाजून घेतल्यामुळे ठेच्याला चव खूप छान येते. तर मिरच्यांसोबत जिरे, लसूण, आलं देखील छान परतून घ्यायचेत. तर इथे आपल्या मिरच्या, जिरे, लसूण, आलं छान परतून झालेत. आता यामध्ये तीन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो घालूयात. अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ घालूयात. तुम्ही बिना टोमॅटो देखील हा ठेचा बनवू शकता, पण टोमॅटो वापरल्याने ठेचा खूप स्वादिष्ट बनतो. याला व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवून मंद आचेवर मिनिटभर टोमॅटोला शिजवूयात, म्हणजे टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो. मिनिटभरानंतर तुम्ही पाहू शकता टोमॅटो छान सॉफ्ट झालेत. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात भरपूर अशी कोथिंबीर आणि सोबतच आपण जे शेंगदाणे भाजून बाजूला ठेवले होते ते घालूयात. ठेचा असल्यामुळे आपल्याला भरपूर कोथिंबीर वापरायची आहे. इथे मी मूठभर कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरीला अर्धा मिनिट परतून घेऊयात. तर इथे आपण अर्धा मिनिट कोथिंबीर व शेंगदाणे छान परतून घेतलेत. आता लगेचच गॅस बंद करूयात.
आता हा ठेचा आपल्याला थंड करून घ्यायचा आहे, मगच याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे हा ठेचा संपूर्ण थंड झालेला आहे. याला मिक्सरच्या भांड्यात घालूयात. हा ठेचा तुम्ही खलबत्त्यात देखील कुटू शकता, पण हा ठेचा आपण झटपट बनवतोय, त्यामुळे इथे मी मिक्सरचा वापर करते आहे. आता याला आपल्याला मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सर पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करायचं आहे, म्हणजे ठेचा छान जाडसर वाटला जातो. तर इथे आपण मिक्सर चालू बंद चालू बंद करत अशा पद्धतीने ठेचा तयार करून घेतला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला छान असा ठेचा बनवून तयार आहे. हा ठेचा तुम्ही वरण भातासोबत खाऊ शकता, चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. अतिशय चविष्ट, तोंडाची चव वाढवणारा असा हा ठेचा तयार होतो. नक्की बनवून पहा. हा ठेचा तुम्ही बिना टोमॅटो देखील बनवू शकता. बिना टोमॅटो हा ठेचा दहा ते पंधरा दिवस आरामात टिकतो. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा छान छान रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.